हॅलो मित्रांनो, ईटभट्टीवर काम करायचं म्हणलं तर लयच वेगळं वाटतंय. मग आता कोण्या बी कामामध्ये ट्रॅक्टर असली तरच बरं वाटतंय, नाही तर असं असं काय असं बगर ट्रॅक्टरचं जमतच नाही. ट्रॅक्टर असली तर बरं आहे, नाही तर काय खरं नाही माणसाचं. माणसानं दिमाग वापर, ताकद किती का असली तरी काय कामाची नसती. फक्त दिमाग असला तरच बरं वाटतंय, नाही तर ताकदीची काय कामाचं नाही. दिमाग असला तर ठीक आहे. आता ह्या कामामध्ये, ईटभट्टीच्या कामामध्ये नाही नाही म्हणलं तर ट्रॅक्टर असली म्हणून लवकर काम उरकत आहे, नाही तर उरकत नाही. दिवसभर बी जरी रगडा घासत बसला तरी दिवसभर बी उरकणार नाही हे काम. असं काम असतंय, कोणत्या बी कामामध्ये तसंच असतंय. मग तर हे माझं वीटभट्टीचा अनुभव एक सांगायला लागलो आहे मी. तरी पण कोणत्या बी कामामध्ये ट्रॅक्टर आणि माइंड वापरला तर बरं काम होतं, म्हणजे सोपं पडत आहे. असं नाही तर सोपं पडतच नाही काम. असं नुसता शरीरानं ताकदीनं असून उपयोगाचं काहीच नसते होत. आजकाल आमच्या इकडे बी आहेत दोन तीन गारेवाले, शरीरानं अशी बंबाट आहेत, मग तरी पण त्यांना तेवढं उरकत नाही काम. थापतेत बरोबर, थापतेत, लय मोठा थापतेत, मग तर उरकत नाही तेवढं. आता कसं काय, आता आमचं बघून ट्रॅक्टर बघून ट्रॅक्टर ट्रॅक्टर बघू बघू एकूण एकाचं शिकते. तर मग तर आजकाल सगळे हुशार झाले तर नाही असं नाही, कोणी हुशार नाही असं नाही म्हणून नाही, सगळे हुशार आहेत.